एकदम गरम आहे. जय सद्गुरु. मी Damini, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं बाहेर खूप पाऊस पडतोय आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला असं चमचमीत खावंसं वाटतं की नाही? तर आज आपण करणार आहोत ओला जवळा. तर कसा करायचा तो दाखवते, तर चला सखींनो. तर आपण बघूया साहित्य. कोथिंबीर, टोमॅटो, भरपूर सारा कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आपण कटिंग करून घेतले आणि एक अर्धा एक इंच अद्रक आहे आणि लसणाचे एक 10-12 पाकळ्या आहे, मालवणी मसाला घरगुती वापरतो तो आहे, कढीपत्ता, धने जिरे पावडर, मीठ आणि हा आहे गरम मसाला आणि आहे जवळा. किती छान आहे बघा, एकदम ताजा ताजा फ्रेश आहे. तर आपण आता जवळा बनवणार आहोत. तर जवळा पहिला कसा साफ करायचा, तर मी 5-6 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. कधी पण जवळा आणला ना तर काय करायचं, थोडा वेळ ना असं पाण्यामध्ये ठेवायचं, कारण त्याच्यामध्ये रेती असते, घाण असते. आणि त्याच्यानंतर धुवायचा कसा, तर पूर्ण असा असा करायचा त्याला, म्हणजे माती असते ना ती खाली बसते आणि असा काढून घ्यायचा. एक चाळण वगैरे अशी ठेवायची आणि त्याच्यात असा काढून घ्यायचा सगळा. कारण मी हा जवळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. किती पांढरा शुभ्र आहे, थोडी पण काही घाण नाही, काही नाही. फक्त कसा साफ करायचा ते तुम्हाला दाखवण्यासाठी. नितळण्याचं कारण काय माहितीये का, कारण की मग नाहीतर ना एकदम पाण्यासारखं होत होतो, म्हणून थोडा नितळून घ्यायचा आपण. तर आपण सर्व जवळा असा काढून घेऊया. 3-1 चमचे आपण तेल घेऊया. जरा मच्छी असेल ना तर तेल जरा जास्त चांगलं लागतं त्याच्यात. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता, त्याच्यामध्ये घालूया हिरव्या मिरच्या आणि चिरून घेतलेला कांदा. कांदा जरा भरपूर लागतोय भाजीला. आता आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण इथे ठेचा करून घेऊया. हे अद्रक आणि लसूण आहे ते आपण ठेचून घेऊया जाडसर असं. कांदा आहे ना छान परतून झालेला आहे बघा, लालसर झालाय. आता याच्यामध्येच ना अद्रक लसूण जे आपण ठेचून घेतलेले की नाही ते घालूया. याच्यात थोडा कच्चापणा आपण परतला की जातो जरा. 1-2 मिनिटं परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. 1-2 मिनिटं टोमॅटो शिजवून घेऊया त्याच्यात. टोमॅटो बघा मस्तपैकी शिजला गेलेला आहे, मऊ झालाय पूर्ण. त्याच्यामध्ये आपला मालवणी मसाला, तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल तो तुम्ही घाला, पण जरा मच्छी मटण असेल ना तर मालवणी मसाला छान लागतो त्याच्यात. त्याच्यामध्येच एक अर्धा चमचा गरम मसाला, कारण आपल्या मालवणी मसाल्यामध्ये पण गरम मसाला असतो ना. 1 चमचा धने आणि जिरे पावडर, आता मीठ आहे, मीठ नंतर घालायचं, कारण का मीठ घातल्यामुळे काय होतं, जवळ्याला पाणी सुटतं, म्हणून थोड्या वेळानंतर घालायचं. याला चांगलं परतून घेऊया, म्हणजे मसाले सगळे छान याच्यात मिक्स होतील. आता मसाले आपले मिक्स झालेत. हे बघा पूर्ण पाणी याच्यातलं नितळून गेले आणि थोडासा सुका फडफडीत झालाय. तर आपण जवळा घालून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही कांद्याची पात घालू शकता किंवा वांग घालू शकता. आणि हे जवळा बनवायला वेळ लागत नाही, जास्त सामानही लागत नाही. अर्धा एक चमचा याच्यामध्ये हळद घालून घेऊया. हे बघा पाणी सुटतंय ना त्याला, म्हणून आपण मीठ थोड्या वेळाने घालूया. आणि मग शिजल्यानंतर थोडा कमी होतो तो, मग मिठाचा अंदाज आहे ना बरोबर येतो आपल्याला. आता याला बारीक गॅस करून आपण एक 5 मिनिटं वाफ देऊया. आता 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण काय मस्त सुगंध येतोय. आणि बघा आपण बघाय ना रसा थोडासा झाला की नाही, मी बोलली की नाही पाणी सुटतंय याला. आता याच्यामध्ये मीठ घालायचं. आता चवीनुसार मीठ. जरा मच्छी असेल ना तर कमी मीठ घालायचं, कारण खारटपणा मुळातच असतो त्याच्यामध्ये. जरा हलक्या हाताने अशी हलवून घ्यायची, कारण हे एकदम बारीक आहे ना, मग लगेच तुटतात ते. आणि आता याला अजून एक 5 मिनिट आपण ठेवूया बारीक गॅसवर. हा जवळा एक 10 मिनिटांमध्ये बनतो. तर सखीनं आता 5 मिनिटं झालेली आहेत, तर आपण आपला जवळा व्यवस्थित शिजलाय की नाही बघूया आणि त्याच्यावरतून मस्तपैकी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा किती मस्त शिजलाय आणि सुगंध काय येतोय, आहा हा. मच्छी म्हटलं की जीव की प्राण. याच्यात छानपैकी कोथिंबीर घालून घेऊया. लाल, पिवळा, हिरवा कसा कलर मस्त वाटतोय की नाही. आणि आता आपला जवळा तयार आहे बघा. त्याला जास्त असं फटाफट फटाफट हलवायचं नाही. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण केलेला जवळा खाऊन बघूया. तर सखीनो जवळा भाकरी बरोबर, तांदळाच्या भाकरी बरोबर, ज्वारी, बाजरी, नाचणी कोणती भाकर असू दे किंवा चपाती किंवा पाव, जास्त हा पावाबरोबर छान लागतो. जे मला आवडतो तो पावाबरोबर, तर मी तुम्हाला दाखवते. एकदम गरम आहे.
इतका मस्त आणि स्वादिष्ट लागतो. तुम्हाला असा नसेल खायचा पावाबरोबर तर चपाती पण आहे, चपातीबरोबर पण आपण खाऊ शकतो, पण एकदम टेस्टी, यमी. सखींनो, तुम्ही पण असा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने करता तेही सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.